नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, मी नेहमी माझ्या यूट्यूबवरती, फेसबुकवरती तसंच इंस्टाग्राम IDवरती माझे डेली रुटीनचे व्हिडिओ टाकत असते. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ असतात, जसं की शेतीतलं काम आहे, घरातले व्हिडिओ आहेत, माझे मुलं कशी खेळतात, कसं त्यांचं बालपण चालू आहे, तसंच आम्ही बाहेर कुठं फिरायला गेलोय, तर ह्या सगळ्या पोस्ट ज्या आहेत व्हिडिओच्या तर त्या मी करत असते. तर असंच काल परवा मी त्र्यंबकेश्वरला गेलेलो होतो, तर मी तो व्हिडिओ पोस्ट केला. तर एका दादांनी म्हणजे एका महाशयांनी कमेंट केली, एका नाही बरं का, दोन जणांनी केली, मी तुम्हाला ती वाचून दाखवते. तर एका महाशयांनी काय कमेंट केली माहिती का, घरच्या गोष्टींचे व्हिडिओ टाकून लोकांना काय दाखवते हे बंद करा. त्याच्यानंतर दुसऱ्या महाशयांनी कमेंट केली आहे, हे काय चव घालायचं लक्षण चालवलंय, अरे काय चव सोडली यांनी, लोकांनी काय बोध घ्यावा यातून. तर मंडळी, माझं सगळ्यात आधी त्यांना एक विचार नाही की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा सोशल मीडियावरती, फेसबुकवरती म्हणा, इंस्टाग्रामवरती म्हणा किंवा यूट्यूबवरती हे असे ब्लॉगिंगचे व्हिडिओ करणारी मी एकटीच आहे का, का मी पहिलीच आहे, असं काही नाही ना. त्यानंतर मी शेतीचे व्हिडिओ आधी पोस्ट केले होते, कारण माझी सुरुवातच त्यातून झाली. मग फक्त आम्ही शेतीत काम करतो एवढंच दाखवायचं का? एकतर आधी शेतकऱ्याच्या घरामध्ये पोरी देताना लोक असा विचार करतात, घरात का आता शेतकऱ्याच्या घरात पोरगी द्यायची म्हणजे काय आता कसायला द्यायची का काय, 24 तास शेतकऱ्याला पोरगी दिली म्हणजे 24 तास तिला वावरातच पाणी भरायचंय, गोठ्यामध्ये शेणच भरायचंय, तर असं काही राहत नाही. माझा व्हिडिओतून काय बोध घ्यावा, त्या दादाने विचारलं ना, व्हिडिओतून काय बोध घ्यावा तुमच्या आणि नेमकं जगाला काय दाखवायचंय, तर आम्हाला फक्त एकच गोष्ट दाखवायची की शेतकऱ्याच्या घरामध्ये मुली दिल्यानंतर त्यांना 24 तास काम करावं लागत नाही किंवा आयुष्यभर त्यांना कष्टच करावे लागतात असं काही नाहीये. जेवढ्या हक्काने, जेवढ्या कष्टाने त्या काम करतात ना शेतामध्ये, तेवढ्याच आनंदाने त्या सुखी जीवन जगतात, आनंदी जीवन जगून छान त्यांचा संसार करतात. तसंच काम करता करता त्या कामातून वेळ काढून स्वतःचं जीवन सुद्धा आनंदाने जगतात. म्हणजे फिरायला जाणं असो किंवा छोट्या छोट्या गोष्टीतून आम्ही आनंद घेत असतो. आम्हीच नाही, आमच्यासारखे अजून अनेक शेतकरी जोडपे ज्यांना आमच्यापेक्षा भरपूर जास्त म्हणजे जमिनी भरपूर आहेत, त्याच्यामुळे काम साहजिक जास्त आहे आणि ते काम करून असंच मस्त छान फिरायला जातात, त्यांची लाईफ जी आहे ती एन्जॉय करत असतात, प्रत्येक क्षणाचा आनंद घेत असतात. म्हणजे असं काही नाही की शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या पाचीलाच पुजलेले कष्ट, कष्ट हे प्रत्येकाला करावे लागतात. फक्त विषय एवढा आहे की आम्ही सोशल मीडियावरती आहे, आम्ही व्हिडिओ टाकतो म्हणून आमचं जगाला दिसतंय. आमच्यापेक्षा पण जास्त कामं असलेले पण जोडपे या ठिकाणी आहे, शेतकरी जोडपे, जे कामं पण करतात, एन्जॉय पण करतात, पण त्यांचं जगाला दिसत नाही, कारण ते सोशल मीडियावरती नाही, त्यांनी त्यांचे व्हिडिओ वगैरे काढत नाही, ते टाकत नाही. आता मंडळी तुम्ही म्हणता काय ते लोड घेता एवढा, काय त्या कमेंटवाल्यांचा विचार करता, त्यांना काय एवढं हे आहे का? कसं आहे माहिती का मंडळी, काही जणांच्या ना शंका दूर करणं पण गरजेचं असतं, कारण समाजाची शेतकऱ्यांकडे बघण्याची मानसिकता जी आहे ना ती खूप बदलत चाललेली आहे आता. म्हणजे मला ज्यावेळेस माझे फॉलोअर्स मंडळी भेटतात ना, तर ते जेव्हा मला सांगतात ना, तर आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो आणि खरंच खूप भारी वाटतं आणि तुमच्या व्हिडिओतून शेतकऱ्यांकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदललाय का, खरंच शेतकऱ्याला किती कष्ट असतात आणि काम करता करता पण कसं आपण आनंदी जीवन जगू शकतो, कसं आपण समाधानी राहू शकतो, हे तुमच्याकडे बघितल्यानंतर कळतं. हे ऐकलं ना तर मनाला खरंच खूप बरं वाटतं. म्हणून खास आज मी ह्या कमेंटवरती व्हिडिओ बनवते, नाहीतर तसं मी कमेंटचा अजिबात लोड घेत नाही. पण कसं आहे माहिती का, लोकांची मानसिकता पण बदलली पाहिजे. आम्हालाही माहिती मंडळी, ज्यावेळेस आम्ही सोशल मीडियावरती काम करतोय, व्हिडिओ वगैरे टाकतोय, तर 10 पैकी 4 लोक आम्हाला नावच ठेवणार आहे. पण ह्या 10 लोकांपैकी जे 6 लोक आम्हाला चांगलं भेटतात ना, ते भेटल्यानंतर खरंच म्हणजे त्यांना एक आनंद होतो की ते आम्हाला भेटलेत. आणि त्यानंतर त्यातली काही मंडळी तर अशा असतात की अक्षरशः त्यांना आमचा सत्कार करावा असा वाटतो. आम्ही पण शेतकरी. आता म्हणजे भरपूर असे शेतकऱ्यांचे मला अनुभव पाहायला मिळाले. ताई, शेतकऱ्यांच्या मुलांना मुली द्यायला लोक घाबरतायत किंवा नाहीच म्हणतात डायरेक्ट. मुली तर शेतकरी नवरा करायला नाही म्हणतात, पण एक शेतकरी सुद्धा शेतकऱ्याला मुलगी द्यायला नाही म्हणतो, कारण त्याच्या जीवावरती एक दडपण असतं. त्यांची प्रत्येकाची कारणं वेगळी वेगळी आहे. आम्ही पण शेतकरी आहे. आज जर शेतकऱ्यांविषयी लोकांची मानसिकता बदलली नाही ना, तर उद्या माझ्या शिवांशलाच बायको भेटायची नाही, कारण तो पण एक मूळचा शेतकरीच आहे ना. उद्या तो मोठा होऊन काही होऊ, गाया करो किंवा एखाद्या जॉबला लागो, पण त्याची मूळ ओळख काय राहणार आहे? तो एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे आम्हाला ही मानसिकता बदलायची आहे लोकांची शेतकऱ्याकडे बघण्याची. शेतकऱ्याच्या घरात मुलगी देताना त्याने आनंदाने दिली पाहिजे, तो म्हटला पाहिजे काम जरी असलं ना तरी चालन, पण माझी पोरगी आनंदात राहिली पाहिजे. आम्हाला समाजाला फक्त हीच गोष्ट दाखवून द्यायची आहे, काम केल्याने कुणी मरत नाही. काय काम प्रत्येकाला आहे. शेतकऱ्याच्या घरात दिल्यानंतर फरक एवढाच आहे की शारीरिक कष्ट असतात. आता नोकरी करायची म्हटलं तर त्यांना बौद्धिक कष्ट आहे, विचार करायचा आहे, अभ्यास करायचा आहे, बरोबर आहे की नाही? तसं शेतकऱ्याच्या घरामध्ये काय शारीरिक कष्ट आहेत. शारीरिक कष्ट आता प्रत्येक कामामध्ये कष्ट जे आहेत ना ते आहेतच, कष्टाशिवाय पर्याय नाही. मग ते क्षेत्र कुठलाही असो, काय क्षेत्र कुठलाही असो, कष्टाला पर्याय नाही. फक्त फरक एवढाच आहे की लोकांच्या डोक्यातली ही मानसिकता बदलायची आपल्याला, की शेतकऱ्याच्या घरात मुलगी दिल्यानंतर काम करून ती दुःखी राहते, असं काही नाहीये मंडळी. काम करून कष्ट करून मुली आनंदात शेतकऱ्याच्या घरात नांदताना दिसत आहेत. आतापर्यंत तुम्हाला कधी आढळलं का शेतकऱ्यातल्या घरात मुलगी जाळून नेली आहे किंवा तिने फाशी घेतली आहे, त्रासाला कंटाळून तिने फाशी घेतली, असं जर तुम्हाला उदाहरण कुठे दिसलं ना, मला कमेंट करून सांगा. हा, मान्य आहे मला मंडळी की शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव नाहीये, कारण म्हणजे त्याचा इन्कम जो आहे ना तो असा फिक्स नाही का वार्षिक त्याला एवढं उत्पन्न निघणारच आहे किंवा महिन्याला त्याला एवढा पगार मिळणारच आहे. तसं कसं नोकरीवाल्याचं फिक्स असतं ना की महिना भरला की त्याला एवढा एवढा पगार येणार आहे. पण आता काय करणार आहे, आपल्या शेतीमालाला भाव नाही, त्याला आपण काही करू शकत नाही. कारण जे सरकार आहे ना तर ते आपणच निवडून दिलेलं आहे, ते मनाने नाही आलं, ते आपण निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना नाव ठेवून काही उपयोगच नाही ना. आपण मत देताना हा विचार करतच नाही. आणि ज्यावेळेस निवडणुका वगैरे चालू होतात तर त्यांचे कार्यकर्ते कोण असतात? गावकीतले भावकीतलेच असतात. आता हे मतदान जे आहे ना मंडळी, तर ते आपले गावकीतले भावकीतले नात्यातले गोत्यातले ह्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती जवळपास 50 ते 60% मतदान झालेलं असतं. अभ्यास सगळा आहे हो, फक्त विषय कसा माहिती का, आपल्याला याच्यामध्ये घुसायचं नाही. कारण खरं बोललं ना की तोंडावरती येतं. आपल्याला कसं आपलं जीवन सुखी समाधानाने आणि शांततेत जगायचंय, आनंदात जगायचंय, त्याच्यामुळे याच्यामध्ये आम्ही पडत नाही. काय वाटतं मंडळी तुम्हाला, मी बोलले ते खरं आहे का खोटं आहे? कमेंट करून नक्की सांगा. आणि तसंच माझ्याकडून जर बोलण्यात काही चूक भूल झाली असेल तर मी हात जोडून तुमची सगळ्यांची माफी मागते.